वग्रीपाडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र तताणी येथे माझी शाळा माझा अभिमान उपक्रम अंतर्गत माजी विद्यार्थी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. बागलाणाच्या वग्रीपाडा शाळेमध्ये साजरा झाला माजी विद्यार्थी मेळावा. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री भाऊ पाटील ठाकरे, प्रसिद्ध हाडवैद्य श्री साहेबराव ठाकरे व प्रमुख पाहुणे म्हणून श्री धनराज महाले सर नाशिक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गांगुर्डे हे होते. सुरुवातीला सरस्वती मातेचे प्रतिमेस पूजन करून सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक श्री ओंकार पवार व महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षणमंत्री श्री दादाजी भुसे साहेब यांच्या महत्वाकांक्षी माझी शाळा माझा अभिमान उपक्रम अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वग्रीपाडा केंद्र तताणी येथे माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आले होते. माजी विद्यार्थी मेळाव्यात शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक श्री यशवंत देवरे, सर्व शिक्षिका सुरेखा आहेर यांनी उपस्थितांचे नेपकिन, पेन, गुलाब पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मानित केले. प्रास्ताविक करून व यावेळी शाळेच्या विकासासाठी आवश्यक सोयीसुविधांबाबत चर्चा करण्यात आली. माजी विद्यार्थिनी एकमुखाने सांगितले, शाळेच्या उन्नतीसाठी आम्ही सदैव सोबत राहू असे आश्वासन दिले. शाळेला माजी विद्यार्थी यांनी शैक्षणिक साहित्य विकासासाठी मदत बारा हजार रुपये रोख रक्कम मदत जाहीर केली आहे व त्यानंतर शाळेतील अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. श्री भास्कर देशमुख व नथू गांगुर्डे, देविदास देशमुख शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. याच शाळेतून देशाचे आदर्श नागरिक घडवले जातात असे सांगितले. या कार्यक्रमाला प्रतिष्ठित हाडवैद्य साहेबराव ठाकरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गांगुर्डे, माजी विद्यार्थी भास्कर देशमुख, देविदास देशमुख, धनराज महाले, रवींद्र गांगुर्डे, अंबादास महाले, सुनील ठाकरे, बापू ठाकरे, सुरेश ठाकरे, विजय खांडवी, सौ बेबीताई महाले, रुपेश महाले, गणेश खांडवी तसेच सामाजिक कार्यकर्ते छगन बहिरम उपस्थित होते. शेवटी मुख्याध्यापक यशवंत देवरे सरांनी सर्वांचे आभार मानले. अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला. रिपोर्टर अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.